आता मुरगुडमध्ये इलेक्शन आलेले आहेत, सुरू आहेत आता, तर आपण विकासाचा व्यक्तिमत्व म्हणून आपण कोणाकडे बघता?
विकासाचं नेतृत्व म्हटलं तर राजेखान जमादार डोळ्यासमोर एकच व्यक्ती आहे, कारण त्यांनी कधीच म्हणजे लहान मोठं असं बघितलं नाही, सगळ्यांसाठी मदतीला नेहमीच ते धावून येते. आणि आमच्या वॉर्डातले हे दोन असं नेतृत्व आहे की आकाश दरेकर आणि राजेखान जमादार, हे दोन व्यक्ती अशा आहेत की शंभर टक्के कोणाचंही काम असू दे, कधीही कोणीही हाक मारू दे, ते मागं फिरणार नाही.
आकाश दरेकरांनी काय केलं?
आकाश दरेकर कोणत्या पदावर नसताना सुद्धा त्यांनी खूप मदत केल्या. म्हणजे कोणाचं कसलंही काम असू दे, त्यांनी कधी नाही नाही म्हटलं. प्रत्येक कामात ते हसतमुख कायम पुढे आले आणि परिस्थितीची त्यांना जाणीव असल्यामुळे ते गरिबांसाठी तर नेहमीच धावून येतात.
काय वाट हम्म. हम्म. हा. काय वाटते, सीट येणार त्यांची फिक्स?
शंभर टक्के दोन्ही सीट शंभर टक्के येणार.
मग आता मुरगुड नगरपालिकेची निवडणूक आहे, मग आपला आपला कौल कोणाला?
हा, कौल जे काम करेल त्यांनाच.
हम्म असं कोण चेहरा आहे आपल्या मनामध्ये जो विकासाचा?
आहे की सर आहेत की राजेखान सर आहेत.
हम्म एवढं काय केलं त्यांनी असं?
ते म्हणजे आमच्या सासऱ्यांना बी मदत केली त्याने, मालकांना बी.
हम्म.
म्हणजे मालकांचा आमच्या शेतात ऍक्सिडेंट झालेला, मग ते आम्हाला घरी सुद्धा माहिती नव्हतं.
हम्म. हम्म.
ते त्यांनीच जाऊन दवाखान्यात ऍडमिट केलं आणि त्यांचं असं कंडिशन होती की पूर्ण पाय कट करायचा असा झालेला. खरं त्यांनी तिथं त्यांच्या मित्राच्या दवाखान्यात जाऊन कव्हर केला.
हम्म.
तर दुसरीकडे नेलं असतं तर पूर्ण का पाय कट केला असता आणि आमची परिस्थिती जरा गंभीर झाली असती.
तेव्हा आपल्याला मदत भेटली,
हा, मदत केली बी आणि ज्या वारंवार भेट घेत होते डॉक्टरांची आणि काळजी करत होते. आणि सासऱ्यांना बी आमच्या कोविडच्या ह्याच्यात जरा मदत केली त्यांनी.
मदत केली त्यांनी.
हम्म, केली.
मग काय वाटतं, त्यांची सीट निवडून येणार?
येणार की हो. गोरगरिबांना मदत करतात नाही सर, त्यामुळं घरोघर जाऊन चौकशी करा आणि त्यांनी नाही जर गेलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना लावून देतात. आणि ज्यांना परिस्थिती कुणाची नसते त्यांना मदत करतात ते.
हम्म, ठीक आहे. इलेक्शन सुरू झाले तर काय वाटतंय, विकासाचा चेहरा म्हणून आपण कुणाकडे बघता?
सुरू झाले. हां, विकासाचा चेहरा राजेखान जमादार विकासच होत नाही कुठे.
असं का वाटतंय खरं?
मग असं वाटतंय नाही. माझं ऑपरेशन देखील त्यांनी करून आणले.
खरंच काय? हम्म.
दवाखान्याबाबतीत त्यांचा हातखंडा इथं मुरगुडात कोणी धरायचा नाही मोठा.
असं एवढं काय केलंय त्यांनी असं? हम्म.
अहो, दवाखाना म्हणा काय, बाकीचं पाणी लाईन सगळं त्यांनी अति म्हणजे तसा माणूस मिळणार नाही असा मध्याने ते बोलवायचा तयारी आहे त्यांची.
हम्म.
आणि आतापर्यंत त्यांनी माझं ऑपरेशन केले केले दोनशे रुपये मी त्यांचं अजून देणं आहे.
ते ना.
होय, स्वतः पैसे भरलं त्यांनी आणि माझं काम करून घेतलं ऑपरेशनचं स्वतः. काय सांगायचं त्यांच्याबद्दल. आणि त्यांची मिसेस आता नगराध्यक्षासाठी उभा राहिली आहे. शंभर टक्के निवडून येते, तिची काळजी सोडाच.
मुरगुड नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, मग आपण विकासा नेतृत्व म्हणून कुणाकडे बघता?
राजेखान जमादार साहेब.
हम्म. का असं?
कारण साहेबांना कधी पण फोन करा, साहेब हजर असतात.
हम्म.
कुठली पण अडचण असू दे, घरातली असू दे, बाहेरची असू दे, गल्लीतली असू दे, साहेब एका फोनवर लगेच येतात.
एवढं काही त्यांनी काम केले आपलं?
एवढं म्हणजे माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर माझ्या मिस्टरांची एकदा तब्येत भरपूर खराब होती, म्हणजे आम्हाला गॅरंटीच दिली नव्हती डॉक्टरांनी, पण साहेबांच्या एका फोनवर माझ्या मिस्टरांना ऍडमिट करून मी चार दिवसात मिस्टरांना घरी घेऊन आलो.
हम्म. हा. हम्म.
त्या दिवसापासून मी साहेब कधी पण फोन येऊ दे, साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असतोय.
मग काय वाटतंय ना, त्याची सीट येईल का निवडून?
येईल हे आम्ही तर सपोर्ट पूर्णपणे करालोय, काय होईल ते करणार साहेबांसाठी, एवढं ठरवलंय आम्ही.
ठीक आहे, म्हणजे त्यांचं यंदा गुलाल लागणार.
हा हा लागणार.
अजून काय अपेक्षा आहेत विकासात जर सीट आली तर?
विकास म्हणजे मुरगुडात जरा भरपूरच डेव्हलप नाहीच आहे म्हणायला गेलं. आपण बाहेर गेलो तर बाग वगैरे किती प्रमाणात बागा आहेत, मुलं खेळू शकतात आमची. इथं आमच्या मुलांना खेळायसाठी असं काहीच नाहीये. आहेत पण असं शुभ म्हणजे काही खेळण्याचं तिथं साधन वगैरे नाही. असं साहेबांना आम्ही विनंती करायलोय की मुलांसाठी काहीतरी साधनं बागेत खेळायला वगैरे, परत गल्लीत झाडं वगैरे अशी सुशोभीकरणाची मस्त, म्हणजे कोण पण पाहुणे आला तर असं म्हणायला पाहिजे की काय तुमचं घर आहे, किती मस्त आहे, इथं केवढं भारी वाटायलंय, म्हणजे मुंबईसारखं पुण्यासारखं असं वाटायलंय, असं व्हावं, असं मुरगुड आमची इच्छा आहे.
हम्म. इच्छा आहे. तुम्ही काय सांगाल त्याविषयी?
तुम्हाला हुडकालतो आम्ही. हार्टचं ऑपरेशन बद्दल कमी बोलायला लागतं तुम्ही.
राजेखान जमादार हे सगळ्या मुरगुडमध्ये माहीतच आहे
तुमचे ह्याचं
हम्म.
की कर्तृत्वान असं त्यांचं नेतृत्व आहे.
हृदयाचं ऑपरेशन केलं काहीतरी ते बोला.
म्हणजे कसं आपल्या आता पहिल्यापासून आम- म्हणजे खानदानामध्ये त्यांच्या पण चालत आलेली ही राजकारणाचे म्हणजे त्यांच्यासाठी काही नवीन हे नाही. आणि मुख्य म्हणजे कसं आहे, लोकांना मदतनीस करण्याचा हा त्यांचा जो म्हणजे छंद आहे तो त्यांना खूपच भारी म्हणजे हे आहे. आणि तस्नीम अ, सौ आता म्हणजे नगराध्यक्षपदी ज्या उभ्या उभ्या आहेत त्यांना गोरगरीब लोक म्हणा, म्हणजे आपले अ, जे आयाबाया वगैरे भेटायला येतात त्या अगदी म्हणजे मनापासून त्यांना की बाबा हा माझ्या आज लेकीला कुठेतरी लावायचं आहे, कुणाला तरी कुणाला तरी नोकरीला हे करायचं आहे, त्या दृष्टिकोनाने त्यांच्याकडे येतात आणि ते बोलणं ते त्यांच्यापर्यंत सोपवतात, म्हणजे राजेखान जमादार यांच्यापर्यंत ते सोपवतात.
हम्म.
म्हणजे त्यांच्यात पण ती ही आहे की जेणेकरून पुढं होऊन त्या पूर्णपणे आपलं म्हणजे हे करतील, म्हणजे सामाजिक अ, कार्यकर्ता बनून असं शंभर टक्के म्हणजे त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवायला पाहिजे हे माझं मत आहे.
हम्म.
आणि शिवाय राजेखान जमादारांनी काय काय आणलेलं आहे उपकरणे म्हणजे आपल्याला माहीतच आहे. मुरगुडमध्ये पहिली काही सोय सोय नव्हती. कचरा म- कचऱ्याची म्हणा, घंटागाडीची सोय केली, नगर परिषदमध्ये भरपूर काही डेव्हलप केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
आणि शिवाय त्यांनी पाण्याचं वगैरे प्रश्न सोडवलेले आहेत त्या दृष्टिकोनाने. आणि आता माझं तर म्हणणं आहे की राष्ट्रवादी हे आपलं खूप मस्त म्हणजे हे पक्ष जे आहे ते पुढं आणि कसं दोन्ही पण प- हे आपले एकत्र आल्यामुळं मला तर शंभर टक्के वाटतं.
पक्ष आहे. त्याविषयी तुमचं काय पण नाही?
मला तर शंभर टक्के वाटतं.
पण ह्यापूर्वी तर विरोधात एकामेकांच्या लढाई केल्या आणि आता एकत्र अचानक.
हो, ते राजकारणाचं काय इकडं तिकडं हे चालूच असते, त्याच्यामुळं मी काही त्याबद्दल बोलू शकत नाही. पण खूप अ, दोन्ही गट एकत्र आले त्याच्यामुळं मीही सहानुभूती म्हणजे हे करते.
सीट फिक्स आहे म्हणा.
हो, सीट फिक्स आहे शंभर टक्के.
ठीक.